दरम्यान शिवसेनेत कोण कोण नाराज आहेत पाहूया एकदा. माजी मंत्री अब्दुल सत्तार, उपनेते नरेंद्र भोंडेकर, आमदार प्रकाश सुर्वे, आमदार विजय शिवतारे, आमदार राजेंद्र गावित हे देखील नाराज आहेत. यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. दरम्यान दुसरीकडे शिवसेनेचे अर्जुन खोतकर आणि दीपक केसरकर यांनाही मंत्रिपद नाकारण्यात आले. दोघांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
हे असं काय हे तुमच्या बातम्या असतील कदाचित. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला वाटतं का नाराज आहे? मी सदा खुश राहणारा माणूस आहे, नाराज वगैरे काही नाही. ठीक आहे, मानाने मी फर्स्ट डेपासून म्हणत होतो की माननीय एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य राहील आणि तो निर्णय मी मान्य केलेला आहे. त्यामुळे नाराजीचा प्रश्न नाही आणि मी कामकाजामध्ये सहभागी होणार.
हे बघा, शेवटी नवीन रक्ताला वाव द्यायलाच लागतो आणि आज अनेक जे नवीन मंत्री झाले आहेत त्यांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे. दुसऱ्याच्या आनंदामध्ये सहभागी होणं हे सुद्धा एक महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे ज्या लोकांना कुठेतरी बाजूला राहिले असतील, माझं खात्री आहे की त्यांचे त्यांचे पक्ष हे त्यांचा योग्य तो मान ठेवतील आणि शेवटी आपल्याला काम करायचं असतं ते राज्यासाठी काम करायचं असतं आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की एक चांगली सुरुवात झालेली आहे. नुकतंच मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं की जे टप्पा अनुदान होतं, एक मोठा प्रश्न होता ज्याच्यावर खूप संघर्ष झालेला होता, तो सुद्धा लवकरच दिला जाणार आहे, हे सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे.